पोपट दादा <clears throat> नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. चला कमेंट करा सीसीवरचे. चला सीसीवरचे सगळेजण कमेंट करा. सीसीला काय कोणी राहू नका बघा. चला पटपट कमेंट करा. काय लसूण लावताय काय? हा, लसूण लसूण लावायला चालू. लसूण लावायला चालू. रेहना ताई नमस्कार.
काय करावं, रानातली कामं करावी लागतेत. देशी आहे का परदेशी? देशी आहे ताई, देशी, परदेशी नाही. देशीच लावतोय आपण, परदेशी लसण नाही लावत कधी. परदेशी लसण खायला बी चांगला नाही किंवा लागत, त्याच्यामुळे आपल्याकडे गावरानच लसण लावतो. माझी भांडण चालू आहे बघा. कसली भांडणं चालू आहेत हो ताई? कोणाशी भांडताय? कोणाशी भांडताय वर ना ताई? चला, सीसीवरच्यांनी सगळ्यांनी कमेंट करा पटपट. मी ह्याच्या तिकडे नगर ह्याच्यातलं लसूण आणि त्या गटुड्यात बांधलेलं.
शेवट तरी लावा आधी.
हे बारक्या कुड्या राहिल्यात. भांडणं नाही, भांगल गवत काढायचं. हा हा, गवत काढायचं होय. रोहन बोरे, बोला बोला बोला. काय चाललंय? आपल्या आशीर्वादानं ठीकठाक चाललंय. रोहन जी, आपल्या आशीर्वादानं ठीकठाक चालू आहे सगळं.
टायपिंग चुकली, लाईक डन. बरं बरं. लय बिझी इथं. आहेत. चालू आहेत काम. मी शेतात काम करते पण व्हिडिओ नटापटा करून सोडते. बरं बरं बरं. असतंय ताई, जाऊ द्या, चलू द्या. आम्हाला तर नटापटा बिटा काय करायची गरजच नाही. आपले व्हिडिओ सगळे तोंड बांधून आहेत त्याच्यामुळं. नग आता न्यायचं तिकडंच वरी. आणजा ना ते सांगितले ते आणखी.
हा.
आणते लसणाचं गुटडं.
आणि आता ही उतरले आणि आकाने पाणी घेतलं आणि मी वाढत असं केले का दावाने कुठं ते.
जा ना, आणजा की वैसे ते. आणजा जा. लसणाचं गटुडं आणजा मधून.